नमस्कार. ही संदेश या कंपनीचं गव्हातील तणनाशक आहे बघा. ही गव्हाचं चित्र दिसतंय तुम्हाला बॉक्सवर आणि ह्या साईडला दिसतंय बघा. तरी तणनाशक आहे, तणनाशक 200 लिटर पाण्यासाठी ही तुम्ही गव्हासाठी वापरू शकता. तर ही गव्हाचं तणनाशक आहे, त्याची फवारणी बी चालू आहे. इथं पंप आहे, ह्यातमध्ये पाणी पण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हो का, ही पाणी त्यात बादली आहे, ती बांबू आहे हलवायसाठी आणि हो का इथं पंप आहे आणि हो का ही गहू आहे. तर 5-6 पंप फवारलेत आम्ही, आता एक 4-5 पंप फवारायचे राहिलेत. तर त्याची फवारणी चालू आहे. अशा प्रकारे ह्याच्यावर संपूर्ण माहिती दिली आहे बघा. आणि ही गव्हातील तणनाशक आहे, गव्हातील. ह्याचं काय करावं लागतंय मिक्स करताना, हो का इथं बाटली आहे, हो का ही 1 नंबर बाटली आहे. तर ही बादलीत वाटायचं औषध ह्यातलं आणि ही पावडर मिळते बघा, ह्यातमध्ये पावडर येते त्यातमध्ये. ही 2 नंबरला ही पावडर आहे, ती टाकायचं, ह्या बॉक्समध्ये निघतंय. आणि हे काही 3 नंबरला टाकायचं आहे, इथे बॉक्समध्ये निघतंय. तर हे अशा प्रकारे गव्हातील तणनाशक आहे. 500 ml आहे बघा. सर्फेक्ट तर ह्यातमध्ये ऑइल निघतंय, तेल निघतंय जरा. की काय करतंय, मिक्स करतंय, मिक्स. तर हो काही आम्ही हो का ह्या बादलीत केलं होतं. व्हिडिओ काढाय थोडा कामाच्या नादात जरा विसरून गेला, ह्यांनी पाणी घेतलं होतं. तर एक व्हिडिओच बनवावा म्हणलं. तर ही गव्हातील तणनाशक आहे.
अशा प्रकारे गहू दिसतोय. फवारणी चालू आहे. साईडला मका पण आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये कळवा. नमस्कार.